तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज सौफेर घडामोडी निपाणीच्या आमदारानी पहिला कसनाळच्या पाण्याचा प्रश्न सोडवावा मगच गावात यावे कसनाळ गावच्या नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया आमच्या गावाला गेल्या कित्येक वर्षापासून पाण्याचा विषय हा गंभीर आहे आमच्या भागाचे आमदार निपाणी मतदारसंघाचे आमदार आदरणीय शशिकला जोल्ल्यवणी यांनी दोन हजार चौदाला ज्यावेळी त्या निवडून आल्या त्यावेळी त्यांनी आमच्या गावाला भेट दिली त्यावेळी आमच्या गावातील काही महिला त्यांच्या पायावर पाणी घालत असताना त्यांनी सांगितलं की पाणी तुमच्या गावाला प्यायचं नसल्यामुळं तुम्ही माझ्या पायावर पाणी घालू नका आणि ज्या दिवशी मी कसनाळा प्यायच्या पाण्याची व्यवस्था करतो त्या दिवशी मी या कसनाळला येतो असं सांगितलेले ह्या गोष्टीला गेले दहा पंधरा वर्ष झालं आमदारांनी डोळं झाकलेलं आहेत आमदार ह्या गोष्टीवर कधी डोळं उघडणार आहेत आणि ह्या कसनाळचा प्रश्न कधी मिटवणार आहेत यांनी आम आमदारांनी एवढंच सांगावं आम्हाला आमदारांनी कसनाळ म्हणजे एक वळण टाकलेली गोष्ट आहे आमचं गाव लहान आहे आमच्याकडं तुम्ही फक्त मतं मागायसाठी येत आहे आमदार असतील खासदार असतील पंचायत अधिकारी असतील फक्त तुम्ही आमचा सा मतासाठी उपयोग करून घेत आहे आणि कुठल्याही सोयी सुविधा आमच्या कसनाळा नाहीत सगळ्यात माणसाच्या महत्व आयुष्यातला महत्वाचा मूलभूत गरज असेल तर पाणी आहे ही पिण्याची पाण्याची व्यवस्था कायमस्वरूपी कायमस्वरूपी अजूनपर्यंत केलेली नाही आणि हिथून पुढे पण आपण करणार आहे का नाही एक गॅस्ट्रोन बळी गेलेला आहे अजून किती बळीची वाट तुम्ही बघणार आहात तुमचं नाव काय जीवन कांबळे जीवन प्रकाश कांबळे कसणार कसणार मावशी नमस्कार नमस्कार मी वंदना पिंटू कांबळे आमच्या गावाला गॅस्ट्रो लोकांनी गॅस्ट्रो रोगांना अतिशय पिसाटलेला आहे लहान थोर सगळे गॅस्ट्रोनं आजारी पडलेले आहेत मंत्री आ, मंत्री हे गावात येऊन सांगून जातात की आम्हाला पाणी स्वच्छ शुद्ध मिळणार म्हणून वीस वर्ष झालं या गावात मी नांदालो अजून शुद्ध स्वच्छ पाणी माझ्यापर्यंत पोचलंच नाही आणि या गावाला अजिबात स्वच्छ पाणी नाही आत्ता देतो उद्या देतो उद्या टँकर येईल आज टँकर येईल टँकरचं सुद्धा पाणी स्वच्छ नाही आणि आम्हाला खायम पण स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे आमच्या गावात चांगलं पाणी यायलाच पाहिजे आणि नाही जर आलं पाणी तर इथंपर्यंत येऊन आम्हाला मला मत मतदानचा हक्क ऐक नाही मी मतदान करतोय म्हटलं मत स्वच्छ पाणी मागणारच आणि मला स्वच्छ पाणी खायमचं मिळालंच पाहिजे जी ती येऊन आमच्या गावात सांगून जातात उद्या देतो पाणी तुम्हाला परवा दिसतो पाणी तर अजूनपर्यंत पाणी पोचलंच नाही आणि आम्हाला पाणी मिळालंच नाही तर कधी पाण्याची सोय होते तुम्ही आम्हाला सांगा किंवा आम्ही असंच बिनपाण्याचं मरू काय तडपडून पाणी हे मिळालंच पाहिजे आम्हाला पाणी म्हणजे जीवन आ, आज आज ह्या भागाच्या आमदार इथं आल्या होत्या त्यांना तुम्ही पाण्याविषयी बोलला हो बोललो आमदार आम्हाला दोन दिवसाची चार दिवसाची मुदत सांगून गेल्यात खरं चार दिवस आमच्यापर्यंत पाणी पोहोचलंच नाही बोला जरा नमस्कार माझं नाव सतीश कांबळे आता सध्या आपल्या गावामध्ये कसनामध्ये एक गॅस्ट्रो या आजारानं थैमान घातलं आहे प्रशासनाचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे असं दिसत आहे आमदार वहिनी स्वतः येऊन गेल्या आहेत त्याने स्वतः सगळ्या अधिकाऱ्यांनी आम्ही सूचना दिल्या सांगितले उत्तमरित्या सोय पण असली कुठलीही सोय अजूनपर्यंत आम्हाला दिसली नाही कालच्या पंचायत सुद्धा पाणी टँकर न पुरत होतं कारण आज ते पाणी सुद्धा आपल्याला मिळलं नाही स्वतः खंत वाटते खरोबर एन न्यूज साठी मानकापूरहून बबन जामदार चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील